लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 20 मार्चच्या भागामध्ये काजू आता आरडाओरडा करत बाहेर येते. मम्मे मम्मे बाहेर ये. यावरती संगीता म्हणते, काय चाललंय काजू, जावई बापू झोपलेत ना, किती मोठ्याने ओरडतेस? काजू म्हणते, आपला शॅम्पू संपलाय, लवकर आपल्याला नवीन शॅम्पू दे. यावरती संगीता म्हणते, तुला एक सांगू का, तू आत्ता आंघोळीला जाऊ नको, कारण तू केस धुवायला गेलीस ना की 3 तास लावतेस, म्हणजे लिटरली 3 तास तुला लागतात आणि अद्वैत रावांना आंघोळीला जायचं आहे, त्यामुळे तू आत्ता आंघोळीला जाऊ नको आणि गेलीस तरी केस धुवू नकोस. काजू म्हणते, हे काय नवीन, आपल्याला केस धुवायला पाहिजेत, आपण काल चोपडून चोपडून केसला तेल लावलेलं आहे आणि तेल लावल्यावरती आपल्याला केस धुवायला लागतात, तुला माहिती आहे ना, त्यामुळे मी केस धुणार, मला कुणी अडवू शकत नाही, तो अद्वैत पण नाही. असं म्हणत शॅम्पू घेऊन आरडाओरडा करत आता काजल आंघोळीला जाते. आता ह्या आरडाओरडा ऐकून अद्वैतची झोपमोड होते. किती मोठ्या मोठ्याने हे लोक ओरडतात असा विचार करत तो बाहेर येतो. तोपर्यंत इकडे काजू आंघोळीला गेलेली असते. त्याच वेळेला आता चांदेकरांच्या घरी ब्रेकफास्ट टेबलवरती सगळेजण बसलेले असताना इकडे रजनी, रोहिणी आणि आबा हे तिघच जण असतात. आबा म्हणतात, काय झालं, सरोज नाही आली? रजनी म्हणते, नाही, वहिनी खूप डिस्टर्ब आहेत, म्हणजे ना काल त्यांनी व्यवस्थित जेवण पण नाही केलं. आबा म्हणतात, दे सरोजचं ब्रेकफास्टचं डिश माझ्याकडे दे, मी तिच्या रूममध्ये घेऊन जातो. असं म्हणत रजनीकडून ब्रेकफास्टची डिश घेऊन आबा आता सरोजला स्वतःच खायला सांगण्यासाठी तिच्या रूममध्ये जातात. तोपर्यंत इकडे संगीता ओरडत असते, काजू थांब, अगं जावई बापूंना जायचं असेल आंघोळीला, असं काय करतेस? आणि हा ओरडाओरडा ऐकून तिकडे आता अद्वैत येतो. अद्वैत म्हणतो, काय काय आरडाओरडा चाललाय? संगीता म्हणते, नाही तुम्ही हे ब्रश करून घ्या आणि आता ब्रश करा, मी फवे केलेत. अद्वैत म्हणतो, फवे? त्यावरती संगीता म्हणते, म्हणजे पोहे केलेत, तुम्ही ब्रश करा, पटकन मी तुम्हाला पोहे देते. यावरती अद्वैत म्हणतो, मी हे सकाळी असं काही खात नाही पोहे वगैरे. त्यावरती संगीता म्हणते, मग उपमा करू का, थालीपीठ करू का? अद्वैत म्हणतो, नाही, मी फुल मील असं खात नाही. यावरती संगीता म्हणते, मग ते बाहेरून मागवू का? मग मात्र कला म्हणते, अगं फुल मील म्हणजे पूर्ण जेवण तो खात नाही, ज्यांना मिळत नाही ना त्यांना विचारा की खात नाही त्याचं काय महत्त्व असतं ते. असं म्हणत आता कला अद्वैतला लेक्चर द्यायला जाते. अद्वैत म्हणतो, मी ना ॲक्च्युली आंघोळ केल्याशिवाय काहीही खात नाही, पहिले मी आंघोळ करेन आणि त्यानंतरच खाईन. संगीता म्हणते, हो तुम्ही आंघोळीला जा खरे, पण झालाय एक प्रॉब्लेम. प्रॉब्लेम असा झालाय की काजल गेलेली आहे केस धुवायला आणि केस धुवायला काजल गेली की तिला जवळजवळ 2 तास म्हणजे कमीत कमी 2 तास लागतात. अद्वैत म्हणतो, काय म्हणजे 2 तास लागतात, मग तोपर्यंत मी काय करायचं आहे? 2 तासामध्ये मी थांबू शकत नाही, कारण ह्या कपड्यामध्ये मला कम्फर्टेबलच नाही आहे, हे कपडे घालून मी थांबू शकत नाही, त्यामुळे मला लवकरात लवकर आंघोळीला जायला पाहिजे. तुमच्याकडे दुसरं बाथरूम असेल ना?
कलाला आता मस्ती करण्याची हुकी येते. कला म्हणते, हो तर आमच्याकडे दुसरं बाथरूम आहे की, चल चल मी तुला दुसरं बाथरूम दाखवते. आता मात्र संगीता आणि दिनकर यांना कळत नाही की कला आता दुसरं बाथरूम कोणतं नवीन बांधलंय की अद्वैतला दाखवायला चालले. मग मात्र अद्वैतला घेऊन आता कला बाहेर पडते. दिनकर डोक्याला हात लावतो, दुसरं बाथरूम कोणतं दुसरं बाथरूम? आता इकडे कला विहिरीवरती अद्वैतला घेऊन येते. अद्वैत म्हणतो, मी तुमच्या घरातलं बाथरूम बघायचं होतं, तुमच्या घरातला पाण्याचा उगम स्रोत मला बघायचा नाहीये. कला म्हणते, आंघोळ करायची असेल तर इथेच करायला लागेल, पण बाथरूममध्ये थांबायचं असेल तर 2 तास लागतील. अद्वैतकडे नाईलाज असतो, त्याला आता आंघोळ करायची घाई असते, आंघोळ केल्याशिवाय तो काहीच करत नसतो. मग कला त्याला बादलीमध्ये पाणी आणून देते. अद्वैत म्हणतो, किती गरम आहे हे पाणी, हे थंड करायला काही पाणी वगैरे. मग आता इकडे कला त्याला थंड पाणी आणून देते. दिनकर म्हणतो, हे काय कले, अगं हे इथे आंघोळ करणार? त्यावर ते कला म्हणते, त्याला जर का घाई असेल तर त्याला इथे आंघोळ करायलाच लागेल ना. असं म्हणत कला आता अद्वैतला विहिरीवरतीच आंघोळ करायला लावते. मग अद्वैत आता आपली लुंगी आणि सदरावरती काढून ठेवतो आणि बनियनवरती आणि हाफ पॅन्टवरती आंघोळीला बसतो सुद्धा. गरम पाण्यामध्ये थंड पाणी ओतून कला आंघोळीला त्याला रेडी करून देते. इकडे तोपर्यंत आबा आता ब्रेकफास्टची डिश घेऊन येतात आणि सरोज, कुठे निघालीस तू? सरोज म्हणते, आबा मी खऱ्यांच्या घरी चालले, म्हणजे आता मला हे सगळ्या गोष्टी सहन नाही होत आहेत. त्यावरती आबा म्हणतात, सरोज अगं असा आतताईपणा करू नकोस, म्हणजे तू नॉर्मलपणे विचार कर. यावरती सरोज म्हणते, आबा तुम्हाला माहिती आहे ना, मी या घरामध्ये संसार करून आले तेव्हा मला बिझनेस वुमन कधीच व्हायचं नव्हतं. मला सुद्धा सामान्य गृहिणीसारखा आपला संसार सांभाळायचा होता. पण त्याच वेळेला प्रदीपने आल्या आल्या मला सांगितलं की मला ना संसारात इंटरेस्ट आहे ना बिझनेसमध्ये. त्यांनी त्यांची कला फक्त जोपासली आणि मग संसार आणि बिझनेस हे दोन्ही सांभाळायचा माझ्यावर जबाबदारी आली. त्यामुळे संसाराकडे नीटसं लक्ष देता आलं नाही. पण हे स्वप्न मी अद्वैतमध्ये पाहत होते की अद्वैतचा संसार फुलावा, त्याचा संसार चांगला राहावा, पण तसं घडलं नाही. त्यामुळे आबा तुम्ही किती काही म्हटलात ना तरी मी त्या खऱ्यांना माफ करू शकत नाही आणि तुम्ही मला माफ करा, मी त्या खऱ्यांच्यासोबत कधीच नॉर्मल वागू शकत नाही. मी खऱ्यांनी केलेली चुकी कधीच विसरू शकत नाही आणि त्यांना माफ पण करू शकत नाही. असं म्हणत सरोज आता इकडे आबांना मी त्यांना माफ करणार नाही, तुम्ही मला समजवण्याचा प्रयत्न करू नका असं निक्षून सांगते. इकडे अद्वैत अंगाला साबण लावून आता मात्र पाणी अंगावरती घेण्याच्या वेळात असतानाच इकडे कला मुद्दाम पाण्याची बादली बाजूला करते. अद्वैत काय चाललंय हे, कुठे आहे पाणी असं म्हणत इकडे तिकडे पाणी शोधत असतो, पण अद्वैतला काही पाणी सापडतच नसतं.
कला मात्र एका बाजूला बसून अद्वैतची ही गंमत पाहत असते. तितक्यात तिथे आता संगीता येते आणि कलाला म्हणते, काय चाललंय हा मूर्खपणा, आणि अद्वैतला पाण्याची बादली देते. मग अद्वैत ते पाणी घेतो, स्वतःच्या अंगावरती पाणी ओतून घेतो आणि रागारागात कलाकडे पाहायला लागतो. काय मूर्खपणा आहे हा सगळा. कला मात्र कुत्सितपणे हसत असते आणि अद्वैतची मजा बघत असते. मग आबा आता ब्रेकफास्ट टेबलवरती पुन्हा येतात. रजनी म्हणते, काय झालं आबा, म्हणजे सरोज वहिनींनी ब्रेकफास्ट नाही का केला? यावरती आबा म्हणतात, हे बघ मला सुद्धा इथे ब्रेकफास्ट नाही करायचा आहे, मला ब्रेकफास्ट माझ्या रूममध्ये पाठव. असं म्हणत आबा तिकडून आत जायला निघतात. तर आता रजनी म्हणते, मला पण ब्रेकफास्ट नको आहे. आता मात्र रोहिणी म्हणते, मला ब्रेकफास्ट नको. मग रजनी सांगते, वंस अहो असं काय करताय, आत्ता तर तुम्ही म्हणाला होतात की ब्रेकफास्ट करणार. रजनी आता हे बोलल्यावरती रोहिणी म्हणते, मी म्हटलं ना की मला ब्रेकफास्ट नको आहे म्हणून तर मला ब्रेकफास्ट नको आहे, पण या घरात माझी किंमत कुणाला आहे का? म्हणजे आबांना मोठ्या सुनेने ब्रेकफास्ट नाही केला तर आबा स्वतःच्या हाताने तिला ब्रेकफास्ट घेऊन रूममध्ये गेले, पण मुलगी ब्रेकफास्ट करत नाहीये म्हटल्यावरती आबांना एक शब्द पण बोलावासा वाटला नाही की तू ब्रेकफास्ट कर म्हणून. त्यावरती आबा म्हणतात, किती ग तुझ्या मनामध्ये असंतोष भरलेला आहे, सरोजची मनस्थिती काय आहे ते आपल्याला माहिती आहे ना, तू परत स्वतःचं कंपॅरिझन सरोजसोबत करू नको, या घरात कधीच तुला कमी काही पडलं नाही आहे. रजनी तुला काय हवे काय नको त्याचनुसार ब्रेकफास्ट जेवण लंच करत असते. हे बघ तुझ्याकडून ही अपेक्षा नाही आहे, इथे राहायचं तर गपगुमान नीट राहायचं, सगळेजण तुला रिस्पेक्ट देतात ते घ्यायचं, नको ती अपेक्षा करायची नाही. असं म्हणत आबा आता रोहिणीला चांगलेच खडसावतात. रोहिणी चिडते आणि या घरात माझी किंमत कोणालाच नाही असं म्हणत हातामध्ये असलेलं ब्रेकफास्टचं ताट धाडकन धुडकावून देते आणि सगळा ब्रेकफास्ट खाली सांडतो. तितक्यात राहुल येतो, मम्मा चिल कर, मम्मा चिल कर असं म्हणत तो आता रोहिणीला शांत करण्याचा प्रयत्न करतो, पण रोहिणी चिडलेली असते, राहुल मला काही सांगू नकोस. त्याच वेळेला इकडे आता नैना विचार करत असते, ते काही नाही, आता या राहुलला धडा शिकवायलाच पाहिजे, जोपर्यंत तो माझा फोन उचलत नाही तोपर्यंत कंटिन्युअस त्याला फोन करणार असं म्हणत आता राहुल फोन कट करत असतो. नैना कंटिन्युअस कॉल करत असते. रोहिणी चिडते आणि म्हणते, एक तर फोन उचल नाहीतर तो सायलेंटवरती टाक. या गडबडीमध्ये आता रोहिणी फोन घेते आणि पटकन फोन उचलते. तोपर्यंत राहुल तो फोन घेतो आणि बाजूला जातो, मम्मा मी आलोच असं म्हणत तो आता फोन घेऊन बाजूला जातो आणि म्हणतो, ए मूर्ख, तुला कळत नाही का मी फोन उचलत नाही म्हणजे मी बिझी आहे, आणि आत्ता तुझा फोन मम्माने उचलला होता आणि तिने तिला सगळं कळलं असतं तर? त्यावर ती नैना सांगते, तिला कळलं असतं ना तर बरं झालं असतं, म्हणजे आत्ता जर त्यांनी फोन उचलला असता आणि तू घेतला नसतास तर मी सगळं सगळं खरं त्यांना सांगून टाकणार होते. त्यावरती राहुल गडबडतो आणि म्हणतो, काय चाललंय काय तुझं? अगं तुझी इच्छा आहे ना की आपण दोघांनी एकत्र ब्रंच करावा, तर एक काम करूया, मी सेम ऑर्डर तुझ्या इकडे पाठवतो, तीच सेम ऑर्डर मी इकडे घेतो आणि आपण दोघांनी सेम ब्रंच करूया, चालेल का?
नैना म्हणते हो हो, ही आयडिया मला खूप आवडली, कर तू ऑर्डर. त्याच वेळेला फोन ठेवल्यावरती नैना विचार करते, याला काय वाटलं मी याच्या बोलण्यामध्ये भुलले का? पण मी याच्या बोलण्यात भुलले नाही, याला अडकवलंय. नैनाचा डाव असा असतो की सेम ऑर्डर स्वतः राहुल केल्यावरती तो प्रूफ राहणार असतो की राहुलने नैनासाठी ऑर्डर केले आणि सेम आपल्यासाठी ऑर्डर केले, हा नैनाच्या हातात प्रूफ राहणार असतो. इकडे आता अद्वैत विचार करतो, मी यांच्या घरात थांबलोय तर खरा, पण अजूनपर्यंत नैनाचा काही पत्ता नाहीये. मला एक प्रूफ सापडला पाहिजे की नैना यांच्या घरात राहते आणि ही लोकं मला फसवतायत. मला एक प्रूफ सापडला तरीसुद्धा पुरेसा आहे, असा अद्वैत विचार करत काय प्रूफ मिळेल, काय प्रूफ मिळेल हे करत असतो. इकडे नैना विचार करते, या कलामुळे आणि अद्वैतमुळे मी बाहेर आले, पण मी का बाहेर थांबू, यांची मर्जी मी का सांभाळू, माझा फोन पण इकडे नाहीये. ते काही नाही, या कलानेच मुद्दाम घरच्यांना सांगितलं असेल की मी इकडे येते, नैनाला हकला, म्हणून आता या कलाला धडा शिकवायला अद्वैत तिथे असतानाच मला जायला पाहिजे, मी का या लोकांचं सगळं ऐकू, असं म्हणत नैना घरी जायला निघते. नैना घरी जायला येते तोपर्यंत अद्वैत तिच्या रूममध्ये एंटर करतो आणि त्याच वेळेला नैनाचा फोन वाजतो. नैनाचा फोन वाजल्यावरती अद्वैत विचार करतो, नैनाच्याच फोनची रिंगटोन आहे, म्हणजे नैना इथेच राहते, हे लोक माझ्यापासून फसवतायत आणि नैना मोबाईलशिवाय जास्त दिवस राहू शकत नाही, म्हणजे ती इथे परत येणार, मला नैना इकडे आली की प्रूफ मिळेल, असं म्हणत तो इकडे तिकडे त्या रिंगटोन कुठून वाजते हे आता बघत असतो आणि नेमका नैनाचा फोन त्याला सापडतो. जो फोन नैना विसरून गेलेली असते तो फोन अद्वैतला सापडतो. अद्वैत बघतो आणि हा नैनाचाच फोन आहे आणि हा ॲक्टिव्ह आहे, म्हणजे नैना इथेच राहते. अद्वैतला खूप मोठा पुरावा सापडलेला असतो आणि दुसरा पुरावा म्हणजे आता स्वतः नैना तिकडे येऊन थबकणार असते. नैना आता तिकडे येणार असते आणि अद्वैत आणि नैना या दोघांची गाठभेट होते. मग मात्र गुपचूप नैना ज्या वेळेला आत चाललेली असते, अद्वैत तिचा हात पकडतो आणि हे बघा, मला फसवण्यासाठी खऱ्यांनी केलेलं सगळं सगळं माझ्या समोर आलेलं आहे, तुम्ही मला फसवण्यासाठी हिला लपवून ठेवलं होतं ना, ही हिची बहीण, तुम्ही सगळे या कटामध्ये सामील आहात. यावरती कला सांगण्याचा प्रयत्न करते, ए मला यातलं काहीच माहीत नाही आहे, म्हणजे नैनाताई इथे राहते, हे सगळं भेटले नैनाताई, मला काही माहीत नाही, मला माहिती असतं तर मी पोलीस कंप्लेंट करायला गेले असते का? अद्वैत म्हणतो काही नाही, तुम्ही खरे आणि या दोघी बहिणी मिळून खूप मोठं कारस्थान रचताय, मला या सगळ्यामध्ये अडकवताय. त्यावरती नैना म्हणते, तुम्ही दोघं जण येणार म्हणून मला आईने बाहेर पाठवलं होतं, पण मी किती दिवस बाहेर थांबणार होते, मी बाहेर थांबणार नाही म्हणून मी आलेली आहे. कला म्हणते खबरदार, जर तुम्ही माझ्यावरती आरोप केलात तर. नैनाताई पळून जाण्यामागे काय कारण होतं मला काहीही माहीत नव्हतं आणि हे येत्या 4 दिवसात मी सिद्ध करणार.
इतकंच नाही तर मी हे सुद्धा सिद्ध करणार की या सगळ्याच्या मागे कोण होतं. बस झालं आता, या सगळ्याच्या मागे जो कोणी आहे त्याला 4 दिवसात शोधून काढून मी स्वतःला निर्दोष सिद्ध करणार, असं म्हणत कलाने खूप मोठी अनाऊन्समेंट केलेली असते. आता 4 दिवसामध्ये कला शोध घेणार का की राहुल आणि आता नैनी हे दोघं जण पळून चालले होते आणि राहुल आणि नैनी यांचं भांडं अद्वैत समोर फुटणार का? कला नक्की स्वतःला कसं निर्दोष सिद्ध करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.